बांगलादेशी हिंदूंच्या रक्षणासाठी ठोस पावले उचला, हिंदु जनजागृती समितीच्या वतीनं अतिग्रे येथे मुक आंदोलन. बांगलादेशातील हिंदूंच्या रक्षणासाठी सरकारने ठोस पावले उचलावीत, तेथील मंदिरांचे रक्षण करावे, तसेच अन्य मागण्यांसाठी हिंदु जनजागृती समितीच्या वतीनं अतिग्रे येथे सात जानेवारी रोजी मुक आंदोलन करण्यात आलं. यावेळी हातात हस्तफलक घेऊन प्रबोधन आणि जागृती केली.
सदर आंदोलन सकाळी साडेदहा ते साडे अकरा या वेळेत गावाजवळील कोल्हापूर सांगली हायवेवरती घेण्यात आले. या आंदोलनात अतिग्रे गावचे लोकनियुक्त sarpanch Sushant Vadd, doctor S R Patil, Vishwas Patil, Dadaso Patil, Krishnath Patil, Omkar Patil, Mayur Mali, Vijay Gondhali, Uday Patil, Vishwajit Patil, Yashwant Yadav, Hindurao Bidkar, Saurabh Phadtare, Shivaji Patil, Rangrao Chougule, Ashok Musale, Suraj Bidkar, Nitin Shewale, Sandeep Chougule, Prithviraj Patil, Shambhu Patil व हिंदू जनजागृती समितीचे महेंद्र आहिरे तसेच ग्रामस्थ या आंदोलनात सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष कांबळे, अतिग्रे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.